नमस्कार, मी जिजाऊ बोलते. माझ्या मातीतील माणसात गुलामीची झालर पसरली होती. रयत निपचित पडली होती. नव्हती गुलामीची सारखी अन्यायकारक राजवटीविरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. आणि अशा वेळी स्वराज्य संकल्पक शहाजीराजेंच्या मार्गदर्शनाखाली मी बालशिवबांना घेऊन वयाच्या बाराव्या वर्षी पुण्यात आलो. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. मावळ्यांच्या साहाय्याने आणि शिवबाच्या पराक्रमाने याची सुरुवात लवकर झाली. मी एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो. स्वराज्याची स्थापना झाली. रयत रयत सुखाने जगू लागली. पण माझ्या या शिवबावर आणि स्वराज्यावर संकटही अनेक आली. अफजल खान, शाहिस्ते खान, फरारीचा वेढा आणि औरंगजेब अशा एक ना एक संकटावर माझा मुलूक पुरून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला. मी एक जिजाऊ म्हणून एकच विनंती करते की आपणही आपल्या मुलांवर शिवबासारखे संस्कार करा आणि घराघरात शिवाजी घडवा. जगदंब जगदंब. जय भवानी, जय भवानी.